मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीचा सर्वसामान्य नागरिक आणि भिवंडी, ठाणे, मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. ही बाब गांभीर्याने घेत दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे ठाणे ते शहापूर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी सकाळी साडेदहा वाजता बैठक घेण्यात आली. मंत्री दादा भुसे यांच्या बैठकीत या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्याबाबत आशा पल्लवित झाल्या असून नागरिकांनी बैठकीचे स्वागत केलं आहे. भिवंडी, ठाणे, मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. उद्योग व्यावसायिकांना वाहतूक कोंडीचा आर्थिक फटकाही सहन करावा लागत आहे. यामुळे आजच्या बैठकीकडे सर्वांचे लक्ष लागले असून काय तोडगा निघणार याकडे प्रवाशांचे लक्ष लागून आहे.